महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकांसाठी आता अवघे काही महिनेच उरलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची असेल. लोकसभेला फारसं यश मिळालं नसल्यानं शरद पवार यांच्यापासून वेगळं होऊन काय साध्य झालंय असा प्रश्न Ajit Pawar यांच्या बाबतीत त्यांचे विरोधक उपस्थित करतायत. इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत Ajit Pawar यांनी महायुतीमध्ये साठ जागा लढवण्याचा मानस व्यक्त केलाय. तसेच मुख्यमंत्रीपदासाठी चढाओढ आणि महायुतीशी आघाडी करून धर्मनिरपेक्ष विचारांशी तडजोड अशा काही मुद्द्यांवर त्यांनी रोखठोक भाष्य केलंय. त्यांची ही मुलाखत प्रश्नोत्तराच्या स्वरूपात खालीलप्रमाणे असणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून महायुतीत श्रेयवादाची लढाई आहे का असा प्रश्न विचारला असता अजित पवारांनी दिलेलं उत्तर आपण पाहतोय, अजिबात नाही. एखाद्या योजनेचं लांबलचक नाव असेल तर त्याचा उल्लेख थोडक्यात केला जातो, त्यामुळे सदर योजना लोकांच्याही लक्षात राहते असं अजित पवारांनी इंडियन एक्सप्रेसला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय. तर महायुतीत जागा वाटप कुठपर्यंत आलंय तर Ajit Pawar यांनी दिलेलं उत्तर पाहतोय. निवडणूक निवडून येण्याच्या क्षमतेवरती भर देऊन जागा वाटप केलं जाईल. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मी एकत्र बसून प्रत्येक मतदारसंघाचा बारकाईनं अभ्यास करू असं अजितदादांनी म्हटलंय. तसेच मतदारसंघात कोणता पक्ष मजबूत आहे याचं निरीक्षण करून जागा वाटपाचा निर्णय घेऊ. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आम्ही छप्पन्न जागा जिंकलो होतो असं देखील अजित पवारांनी म्हटलंय. सहा ते सात अपक्ष आमदार आमच्याबरोबर होते, त्यामुळे आम्ही साठ जागा लढण्यास इच्छुक आहोत, पण यापेक्षा नक्कीच अधिक जागा आणि त्याही मेरिटवर मिळाव्यात यासाठी प्रयत्न करू असं अजित पवारांनी म्हटलंय. तर तिसरा प्रश्न आहे, महायुतीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण? तर Ajit Pawar यांनी मात्र यावरती सतर्कतेनं उत्तर दिलंय, नाही, सध्या तरी आम्ही तीनही पक्ष महायुतीला बहुमत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यानंतर मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात चर्चा होईल, पण महायुतीचाच मुख्यमंत्री होईल हे निश्चित असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय. चौथा प्रश्न, तुम्ही नुकतीच घोषणा केली होती की यंदा बारामतीमधून निवडणूक लढवणार नाहीये, तर मी असं म्हटलंच नाही असं Ajit Pawar म्हणतायत. कार्यकर्त्यांची इच्छा आहे की जय पवारनं बारामतीमधून निवडणूक लढवावी, यावर तुमचं मत काय असा प्रश्न विचारण्यात आला होता. तर मी बारामतीमधून सात ते आठ वेळा निवडणूक लढलोय आणि लोकशाहीत निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, त्यानंतर तर्कवितर्क लढवले जातात असं Ajit Pawar यांनी म्हटलंय. पण कुठून कोणी निवडणूक लढवावी याचा निर्णय पक्ष घेत असतो आणि पक्षानं अद्यापही निर्णय घेतला नसल्याचं अजित पवारांनी स्पष्ट केलंय. तर शरद पवार आणि सुप्रिया सुळेंशी आता कसे संबंध आहेत असं प्रश्न विचारला असता ते त्यांच्या कामात व्यस्त आहेत आणि मी माझ्या कामात गुंतल्याचं Ajit Pawar यांनी म्हटलं आहे.